पाहत रहा फक्त Dharmveer News. आपलं गाव, आपली बातमी.
नमस्कार, मी विक्रांत लोंढे, Dharmveer News. आपण आलेलो आहे सुभाषनगर येथील काही परिसरामध्ये महिलांना जाणून घेण्यासाठी. या ठिकाणी या कष्टकरी महिला आहेत, यांच्यामधून आपण ऐकणार आहोत. ताई, आपलं नाव काय? काय सांगाल, आत्ताचे जे सरकार आहे, मोदी सरकार आहे आणि मोदी सरकारनं अनेक योजना अशा दिल्या आहेत सरकारने आणि इथले जे खासदार आहेत त्यांचं काम कसं आहे, तुम्हाला कसं वाटतं काम?
आम्हाला तर बघा, मोदी सरकारकडून तर आम्हाला काही मिळालं पण नाही आणि कुठलं मान्यता पण आम्हाला भेटलेली नाही. भेटले काय, तिथं कुठलं पाण्याची सोय आहे का, राशन आहे? आम्हाला तर राशन सुद्धा आमचं बंद केलं. मुळात आम्हाला आम्ही हाय गरगरीब, आम्ही हात जोर जे राबतोय ते आम्ही खातो.
राशन कार्डामध्ये तुमचं नाव आहे?
सगळं राशन कार्डात नाव आहे, सगळं आमचं राशन बंद केलेलं आहे, सगळं बंद केलेलं आहे, गॅस वाढलेला आहे. मग आम्ही लोकांनी काय करायचं? ना पाण्याची सोय आहे ना महागाई भरपूर वाढलेलं आहे, शिक्षणाचं पण वाढलेलं आहे.
म्हणजे महागाई वाढलेली आहे.
मग मुलांना आम्ही कुठल्या ह्याच्यामध्ये शिक्षणाला घालायचं? आमच्या घरात कुटुंब भरपूर आहे, तर राबणारा माणूस एक असला तरी आम्ही घर कसं चालवू? प्रत्येक गोष्टीला महागाई वाढली.
खासदारांचं काम कसं वाटतं तुम्हाला गेल्या 10 वर्षात?
काहीच नाही.
काही सुधारणा झालेली
महिलांच्या समस्या
सुधारणा झालीच नाही.
आमच्या इकडे डांबरी झाली नाही, सुधारणा झाली नाही, परत महिलांना रोजगार नाही.
अशा अनेक समस्या आहेत.
सगळं महागाई वाढलेली आहे.
महिलांचं असं म्हणणं आहे की महागाई सुद्धा वाढलेली आहे.
अनेक समस्या आहेत.
समस्या भरपूर आहे. काकू, आपलं नाव काय, आपण काय सांगाल या?
नाव सांगा की, नाव नाव सांगा की.
खोडलकर. आपण राहायला कुठं आहे? मग गेल्या 10 वर्षात खासदारांनी काय केलं?
काय केलेच नाही ना, आलीच नाही तर आम्हाला तिने आलं, काहीच केलं नाही, आलीच नाही.
अनेक महिला आहेत, अनेक यांची समस्या आहेत. त्याचबरोबर आता पहिल्यांदाच मतदान करणाऱ्या आपलं नाव सांगा.
माया.
आपण आता पहिल्यांदाच मतदान करणार आहे. आता मतदान करणार आपण कुणाला मतदान करणार आहे? विशाल पाटलांना. काय आहे? कारण काय?
महिलांसाठी बेरोजगार काय करतील असं आशा आहे.
विशाल पाटलांच्याकडून महिलांच्या भरपूर अपेक्षा आहेत आणि त्यांना रोजगार मिळेल, महिलांना, महिलांसाठी काहीतरी करतील असं यांचं म्हणणं आहे. आणि या पहिल्यांदाच या ठिकाणी मतदान पहिल्यांदाच करणार आहेत आणि तेही विशाल पाटील यांना मतदान करणार आहे असं त्यांचं म्हणणं आहे. Dharmveer News, Vikrant Londhe, Subhashnagar. च्या निवडणुकीची रणधुमाळी या ठिकाणी सुरू आहे. विशालदादांनी पण प्रचारात आघाडी घेतलेली आहे. आपण सुभाषनगर या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी मालगाव ग्रामपंचायतचे डेप्युटी सरपंच, उपसरपंच या ठिकाणी आहेत. आपण त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. सरपंच साहेब, आम्हाला सांगा की गेल्या 10 वर्षामध्ये मालगावला किती निधी दिलेला आहे खासदारांनी आणि काय काय विकास त्यांनी केले?
गेल्या 10 वर्षामध्ये खासदार फंड म्हणून मालगावला 9 ते 10 लाख रुपये फक्त संजय काकांनी दिलेले आहे. परंतु खासदारांचा फंड 10-12 लाख आणि ग्रामपंचायतीच्या सदस्याचा फंड 50 लाख, म्हणजे यामध्ये बघितलं तर खासदार मोठा की सदस्य मोठा असा दुजाभाव निर्माण झालेला आहे. त्यामुळे खासदारांनी म्हणावा तसा निधी मालगावसारख्या गावाला, कारण मालगावची लोकसंख्या 40 ते 45 हजार लोकसंख्या असताना आणि सांगली जिल्ह्यातलं सगळ्यात मोठं गाव असताना सध्याचे विद्यमान खासदार यांनी दुर्लक्ष केलं आहे. त्यामुळे यावेळेला खासदारांना म्हणावी तशी ही इलेक्शन सोपी जाणार नाही, एवढं माझं म्हणणं आहे.
एक युवा सरपंच, युवा उपसरपंच आणि आता युवकांच्या प्रतिक्रिया, यात नेमकं तुम्हाला काय वाटतं की बाबा खरोखर आता विशालदादांनाच निवडून दिलं पाहिजे का आणखी कोणी पर्यायी आहे? नेमकं तुम्हाला काय वाटतं, तुमची प्रतिक्रिया काय याच्यावर?
मुळात कसं आहे की ही इलेक्शन जी आहे ती मोदी विरुद्ध राहुल गांधी अशी भास करण्यात येत होती, परंतु ही इलेक्शन मोदी विरुद्ध बेरोजगारी, मोदी विरुद्ध महागाई अशा पद्धतीची आहे. कारण तरुण मुलांना, जे एज्युकेटेड मुलं आहेत, तरुण मुलं आहेत, यांना यांच्या हाताला रोजगार नाही आणि रोजगार उपलब्ध करून देण्याची धमक आता कोणाची असेल तर आपले युवक नेते विशालदादा पाटील यांची आहे. ते सध्या खासदार झाल्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये या सांगली जिल्ह्यामध्ये उद्योगधंदे निर्माण करून बेरोजगारांना रोजगार निर्मिती करून देऊ शकतात अशी युवकांची एक भावना आहे.
धन्यवाद. आपण हे बऱ्याच वर्षापासून राजकारणामध्ये सक्रिय आहात. बरेच तुम्ही ग्रामपंचायतीला दिलेले आहे, पंचायत समितीला दिलेले आहे आणि गेल्या 10 वर्षात आणि आत्तामध्ये नेमका काय बदल वाटतो तुम्हाला आणि लोकांचं एवढं परिवर्तन का होतं?
आजच्या निवडणुकीमध्ये घडलेली जी लोकसभा निवडणूक आहे सांगलीची, त्या 10 वर्षामध्ये फरक म्हणजे बोलायचं जर म्हटलं, आज मालगाव जिल्हा परिषद गटामार्फत जर ह्या विषयाबाबतीत जर बोलायचं म्हटलं तर आजची परिस्थिती अशी आहे की विद्यमान खासदार जे 2 वेळा गेलेला बीजेपीतनं जे निवडून गेले, परंतु 2 वेळा त्यांनी लोकप्रतिनिधी म्हणून लोकसभेचं काम केलं सांगली. तर मालगाव सारख्या नगरीमध्ये त्यांच्या प्रयत्नातून मला वाटतं एक 15 ते 16 लाख रुपये त्यांच्या खासदार फंडातून पैसे आले असतील. सगळ्यात मोठं म्हणजे विकास निधी देण्यापेक्षा निदान त्यांनी जर लोकांचा संपर्क ठेवला असता, मला वाटतं 5 वर्ष ह्या आता गेलेल्या 5 वर्षामध्ये तर त्यांनी मला वाटतं मालगावसारख्या जिल्हा परिषद गटामध्ये त्यांनी एकदा भेट दिली असेल. मला असं वाटत नाही त्यांनी कुणाला चुकून जर या रस्त्याने गेले आणि भेटले असेल असं मला तर काय वाटत नाही.
म्हणजे नेमकी खासदारांच्यावरती नाराजगी अशी आहे की खासदारांचा जनसंपर्क हा तुटलेला आहे आणि जनसंपर्क हा कमी आहे.
नाही, हा मालगाव जिल्हा परिषद गटात नाही, सांगली लोकसभेतूनच ही नाराजी आहे. तुम्ही कुठेही मतदारसंघ, कुठल्याही लोकसभा, आज सांगली लोकसभा मतदारसंघाबाबतीत कुठल्याही गावात जावा, कुठल्याही तालुक्यात जावा, सर्वसामान्य माणसाला जर तुम्ही विचारला खासदारांचं काम काय, खासदारांचं नेटवर्क तुम्हाला खासदार भेटतात काय, तुम्ही बघितले काय, मला वाटतं मी आमच्या जिल्ह्यामध्ये बघण्यापेक्षा मला वाटतं लोकसभेमध्ये तर मी केव्हा बघितलंच नाही. सांगली लोकसभा प्रतिनिधी म्हणून ह्यांनी लोकसभेमध्ये आपल्या सांगली जिल्ह्यासाठी एक विचार मांडले असेल, प्रतिनिधी म्हणून काय बोलले असेल असं मला तर काय मी बघितलं नाही.
या ठिकाणी
परंतु त्यामुळे निश्चितपणे ह्या वेळेला सांगलीमध्ये निश्चितपणे परिवर्तन होणार, कारण बीजेपीनं जे आश्वासन दिले होते, सर्वसामान्य शेतकरी असतील, युवा पिढी असेल, उद्योजक असेल, या सगळ्यांना जे आश्वासन दिले त्यांनी कुठलेही आश्वासन पूर्ण केलेलं नाही. त्यामुळं सर्वसामान्य शेतकरी व नागरिक ह्या महागाईबद्दल फार म्हणजे कंटाळून गेलेला आहे. त्यामुळे निश्चितपणे लोकांनी ठरवलेलं आहे की सांगलीमध्ये यायला परिवर्तन होणार आणि विशाल पाटील हे विजयी निश्चित होणार.
विशाल पाटलांचा निश्चित विजय होणार असे या ठिकाणी प्रतिक्रिया आहे. व्यापारी सुद्धा आहेत, त्यांच्याकडून पण आपण जाणून घेणार आहोत. आपण बघू शकता तिथं शेतकरी या ठिकाणी आहेत, त्यांची प्रतिक्रिया जाणणार आहे. मुळे साहेब, सांगा मला तुम्ही, केंद्र शासनानं अनेक योजना राबवल्या आहेत शेतकऱ्यांच्या संदर्भात असं म्हटलं जात आहे, परंतु तुम्ही शेतकरी म्हणून समाधानी आहात का?
शेतकरी म्हणून समाधान नाही आहे अजिबात.
नेमकं कारण काय त्याचं?
प्रत्येक गोष्टीत महागाई झालेली आहे, GST वाढलेला आहे, पेट्रोलचे दर वाढलेले आहेत.
मग गेल्या 10 वर्षात खासदारांनी शेतीविषयी किंवा शेतकऱ्यांच्या विषयी काही त्यांच्या अडीअडचणी जाणून घेतल्या का, त्यांचे प्रश्न सोडवलेत का, असं तुम्हाला काय वाटतंय?
ह्या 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 काळात त्यांनी कुठलेही काम केलेलं नाही शेतकऱ्यांच्यासाठी.
नेमक्या शेतकरी समस्या काय आहे?
समस्या म्हणजे प्रत्येक गोष्टीत त्यांचं GST असू दे, बाकीच्या काही गोष्टी आहेत, सगळं गॅस असू दे, हे सगळं त्यांनी महाग करून ठेवलेलं आहे.
शेतीविषयक जी उपकरणं आहेत, शेतीविषयक जी साधनं आहेत आणि औषधं जे लागणार आहेत ती पूर्णपणे आणि खतं महागलेले आहेत असं यांचं म्हणणं आहे. टाकळीगावचे सदस्य आहेत, तेही पण या ठिकाणी आहेत, त्यांच्याकडून जाणून घेणार आहेत. टाकळी गाव जेमतेम पंचक्रोशीतले शेतीप्रधान म्हणून परिसर ओळखला जातो. नेमकं आपण पण एक प्रगतशील शेतकरी आहात आणि नेमका ह्या सरकारनं शेतकऱ्यांना काय दिलं, तुम्हाला काय वाटतं याबद्दल?
शेतकऱ्यांच्यासाठी सरकारनं एक फक्त ढोबळ आणि पोकळ आश्वासनाशिवाय दुसरं काय दिलेलं नाही आहे. मुळात शेतकऱ्यांच्यासाठी आम्ही हमीभाव देतो, तुमच्या अन्नधान्यांना एक्सपोर्ट इम्पोर्ट करण्यासाठी तुमचं चालना देतो. बऱ्याचशा खोट्या आश्वासनं देऊन, भूलथापा देऊन शेतकऱ्यांची मतं फक्त घेतली आणि त्यानंतर शेतकऱ्यांना पूर्णपणे वाऱ्यावर सोडलं. ह्याच्यापेक्षा वेगळं शेतकऱ्यांच्यासाठी ह्या मोदी सरकारनं काहीही केलेलं नाही आहे. मुळात ज्या योजना आता खासदारांनी जे काम करायला पाहिजे होतं त्या पद्धतीनं कुठलंही काम खासदारांच्या हातनं दिसलेलं नाही. अशी परिस्थिती निर्माण झाली होती सांगली जिल्ह्याची की खासदार दाखवा आणि बक्षीस जिंका असं एक परिस्थिती निर्माण झाली होती. खासदारांनी सामान्य नागरिकांच्या प्रश्नासाठी कधीही भांडताना, झगडताना, कधीही पुराच्या परिस्थितीमध्ये कधीही दिसले नाहीत. खासदार म्हणून त्यांचं आमच्या सामान्य नागरिकांमधनं पूर्णमध्ये ते निष्क्रिय ठरलेले आहेत. आता आम्ही विशालदादा पाटील यांच्या प्रचारार्थ इथं जमलो आहोत. विशालदादा पाटील यांचे विचार आणि त्यांचे जे युवा पिढींच्यासाठी व सर्वसामान्य नागरिकांच्यासाठी आणि युवकांच्यासाठी जास्त करून त्यांचं जे प्रेरणा देण्याचं उद्देशानं त्यांनी जे काम करतात त्याला आकर्षित होऊन सर्व युवा वर्ग त्यांच्याकडे आता प्रेरित झालेला आहे. त्यांनी IT hub तयार करण्यासाठी त्यांचं स्वतःचं आपलं वसंतदादा पॉलिटेक्निक कॉलेज आहे, तसंच आपलं सांगलीचं वालचंद कॉलेज आहे. त्या माध्यमातून विशालदादांच्या माध्यमातून इथं IT hub व्हावं, युवकांना रोजगार मिळावा आणि युवकांच्यासाठी जास्तीत जास्त रोजगार निर्मिती व्हावी आणि इथून आपल्या सांगली जिल्ह्यातून युवकांना बाहेर जावं लागू नये ह्या उद्देशानं विशालदादा काम करत आहेत. तसंच आमच्या दूध संस्था आहेत, परत संस्था, इतर संस्था आहेत, त्या संस्थांनासुद्धा आम्ही पुनर्जीवित करण्यासाठी विशालदादाच्या माध्यमातून आम्ही सर्व नागरिक होऊनच हे इलेक्शन हातात घेतलं आहे असं माझं मत आहे.
ग्रामपंचायतचे सदस्य आहात, पहिल्यांदाच आपण ग्रामपंचायतीवर निवडून आलेला आहात. लोकांच्या समस्या आहेत, लोकांच्या अडीअडचणी आहेत, नेमका विकास कामाच्या असतील किंवा तुमच्या गावामधल्या समस्या असतील त्या आतापर्यंतच्या समाधानकारक झालेल्या आहेत.
आताच आमचा सुभाषनगर हा एक्सटेन्शन एरिया आहे, टाकळी भागातला, टाकळी ग्रामपंचायतमधील सुभाषनगर भाग हा एक्सटेन्शन आहे. त्या एक्सटेन्शन भागासाठी पिण्याचं पाणी हे सगळ्यात अत्यंत महत्त्वाची आमची समस्या आहे आणि त्या पिण्याच्या पाण्याच्या समस्येसाठी राष्ट्रीय पेयजल योजनेतून केंद्र सरकारच्या माध्यमातून निधी येत असतोय आणि हर घर जल ह्या योजनेतून मोदी सरकारांच्या ह्याच्यातून ती एक चांगली योजना आहे. पण ज्या पद्धतीनं खासदारांनी काम करून त्याच्यासाठी निधी उपलब्ध करून द्यायला पाहिजे होता त्या पद्धतीनं त्यांच्याकडनं काम होत नाही, त्यांच्या वारंवार पाठपुरावा झालेला दिसत नाही. त्यामुळं आमची आत्ता ही हर घर जल योजनेचं जे पाण्याच्या टाकीचं जे पेयजल योजनेचं काम आहे ते पण रखडलेलं आहे आणि आम्हाला इथल्या माझ्या सर्व नागरिकांना त्या पिण्याच्या पाण्याच्यापासून वंचित राहिल्याने त्यांना समस्यांना सामोरे जावं लागतं आहे.
म्हणजेच केंद्र शासनाच्या वतीनं जी हर घर जल ही योजना आहे ती पूर्णपणे या ठिकाणी रखडलेली आहे, त्यामुळं या योजनेचं कामही थांबलेलं आहे असं या ग्रामपंचायत सदस्य मनोज नांद्रेकर यांचं मत आहे. Dharmveer News, विक्रांत लोंढे, सुभाषनगर, मिरज. त्याचबरोबर मालगावचे सदस्य जावेद मुल्ला यांच्याकडून पण आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया. जावेद भाई, तुम्ही सांगा मला, नेमकं खासदारांनी अल्पसंख्याक समाजासाठी कोणत्या कोणत्या योजना दिल्यात किंवा कोणतं कार्य केलेलं आहे, कोणते आणि त्यांच्या गाठीभेटी किती झालेल्या आहेत?
आजपर्यंत असं म्हणायला गेलं वार्ड क्रमांक 2मध्ये खासदारांनी आणि त्यांच्या ज्या अल्पसंख्याक निधीतून काय बाबा अल्पसंख्याक लोकांसाठी काय भरपूर मदत वगैरे काय आहे किंवा अल्पसंख्याक कुठला पण जैन असून दे, मुस्लिम असून दे किंवा जे बाकीचे कुठलेही इतर समाज असून दे, ह्यांच्या समजा दफनभूमी म्हणा किंवा त्या त्या मुलांच्या शाळेंचं म्हणा किंवा त्यांच्या शिष्यवृत्तीचं, अशा कामासाठी जे प्रयत्न करायला पाहिजे होते ते एक सुद्धा प्रयत्न त्यांच्या हातनं झालेला नाही आहे. सर्वात ज्वलंत प्रश्न म्हणजे चंदनवाले समाज आणि मुस्लिम समाजांच्या ज्या दफनभूमी आहेत यांच्यासाठी वारंवार पाठपुरावा करून सुद्धा त्या एकतर चंदनवाले समाजासाठी दफनभूमीची काही योजना मंजुरी केली नाही. वारंवार त्यांना विद्यमान खासदार असून देत, आमदार असून देत, यांना आम्ही वारंवार पत्रव्यवहार करून सुद्धा त्यांनी त्याच्यावर दखल घेतली नाही आहे.
म्हणजे अल्पसंख्याकासाठी कोणत्याही प्रकारचं खासदारांनी काम केलं नाही असं यांचं म्हणणं आहे. या ठिकाणी आता कसं आहे, दोन पक्ष म्हणजे दोन पक्षाचे उमेदवार आहेत आणि एक अपक्ष असा एक उमेदवार आहे. मग नेमकं तुम्हाला असं काय वाटतं, विशाल पाटलांनाच निवडून द्यावं, विशाल पाटलांचाच प्रचार करावा, असं नेमकं तुम्हाला का वाटतं?
कारण का आम्ही पूर्वीपासून काँग्रेसचेच आहे. मी 1993पासून काँग्रेसचं काम करतो. मी प्रकाश झोतात नसलो तरी सुद्धा 1993पासून मी जेव्हा मदन पाटील साहेब होते त्यावेळेपासून मी काम करतो. आणि माझा हा काँग्रेस म्हणजे विशालदादा म्हणजे यांच्याशी जे निसंबंध आहेत, त्यांनी जर सत्तेत असून देत नसून देत तर त्यांनी आपल्या कार्यकर्त्याबरोबर त्यांची जी निष्ठा, त्यांची जी वागणूक आहे ही एखाद्या भावाप्रमाणे आहे. त्याच्यामुळं आम्ही काँग्रेसला पाठपुरावा करतो.
मदन भाऊंच्या हे कार्यकर्ते आहेत, मदन भाऊंच्या प्रेमापोटी आणि पूर्वीपासून हे काँग्रेसचे कार्यकर्ते राहिले कारणानं त्यांनी विशाल पाटलांना या ठिकाणी मतदान करायचं आणि विशाल पाटलांना निवडून आणायचं असं ठरवलेलं आहे. Dharmveer News, विक्रांत लोंढे, सुभाषनगर, मिरज. की वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणारे डॉक्टर मुजावर सर या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांच्याकडून आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. मुजावर सर, गेल्या 10 वर्षामध्ये खासदारांनी तुम्हाला काय अपेक्षा होत्या?
विद्यमान खासदाराकडून आम्हाला फार मोठ्या अपेक्षा होत्या, पण वैद्यकीय दृष्टिकोनातून ज्या आम्ही अपेक्षा त्यांच्याकडून बाळगल्या होत्या त्या सगळ्या अपेक्षांचा भंग झाला. त्या एक 2-3 मुद्दे मी तुम्हाला सांगतो. मिरज हे वैद्यकीय पंढरी म्हणून ओळखले जाते, पण त्याची ही ओळखच पुसली गेली 10 वर्षामध्ये. याचं कारण का, तर ज्या फॅसिलिटीज वरून मिळायला पाहिजे होत्या वैद्यकीय दृष्टीनं डॉक्टरांना, ते मिळाले नाही आहे. तुम्ही याचं एक प्रूफ म्हणून तुम्हाला सांगतो. मिरज मेडिकल कॉलेजचं हॉस्टेल आहे मुलांचं, त्या ठिकाणी आम्ही जाऊन आलो. डॉक्टर सेलचे प्रदेश सचिव डॉक्टर बगली, मी त्यांच्याबरोबर होतो, विक्रम कोळेकर होते आमचे जिल्हा अध्यक्ष. अशी त्या हॉस्टेलची दुरावस्था आहे, त्या ठिकाणी एक मिनिटसुद्धा थांबू शकत नाही. लोकांच्या जीवनाचे रक्षण करणाऱ्या डॉक्टरांची ही जर अवस्था असेल तर सर्वसामान्यांची काय असेल याच्यावरून तुम्हाला त्याची प्रचिती येते. 10 वर्षामध्ये विद्यमान खासदारांनी कुठल्याही वैद्यकीय क्षेत्रामध्ये आलेल्या फॅसिलिटीज केंद्राचे असू द्यात, राज्याच्या असू द्यात, एकही सुविधा या ठिकाणी उपलब्ध व्हावं म्हणून प्रयत्न केलेले नाही.
म्हणजे खासदारांनी वैद्यकीय क्षेत्रात सुद्धा किंवा मेडिकल क्षेत्रामध्ये पण डॉक्टरांना असेल किंवा वैद्यकीय क्षेत्रामध्ये कोणत्याही प्रकारच्या विकास केलेला नाही असं डॉक्टरांचंच म्हणणं आहे. आणि डॉक्टर साहेब, काही युवा पिढी आहेत, युवा डॉक्टर होणार आहेत, युवा पिढी घडणार आहेत, यांच्यासाठी काही खासदारांनी प्रयत्न केले?
ह्यासाठी तर त्यांनी अजिबात प्रयत्न केलेला नाही. आमची अशी अपेक्षा होती की आमच्या खासदारांनी ज्या सीट्स आहेत मिरज वैद्यकीय महाविद्यालयाचे, BDS कॉलेजचे, त्या ठिकाणी वेगवेगळ्या फॅसिलिटीज आणावं, एखादं एम्ससारखं हॉस्पिटल वैद्यकीय या ठिकाणी हॉस्पिटल चालू व्हावं, हे फार मोठी अपेक्षा त्यांच्याकडून होत्या, पण त्या पूर्ण अपेक्षेचा भंग केलेला आहे. आणि त्या कारणामुळं आमच्या वैद्यकीय क्षेत्रातील जो येणारे जे आता प्रॅक्टिस करणारे डॉक्टर्स आहेत, विद्यमान डॉक्टर्स आहेत, जे होणारे स्टुडंट्स आहेत, सगळ्यांनी ठरवलं आहे या वेळेला बदल करायचा आणि तो असा बदल करायचा, खासदार निवडून द्यायचा की तो जनतेचे प्रश्न संसदेत मांडणारा असावा. आणि त्याकरता मी एकच नाव निवडलं आहे, ते म्हणजे जनतेने उभा केलेले माननीय विशालदादा पाटील.
डॉक्टरांचं असं म्हणणं आहे की या ठिकाणी एम्स हॉस्पिटल पण होणं गरजेचं आहे, पण गेल्या 10 वर्षात एम्ससारख्या हॉस्पिटलची उभारणी या ठिकाणी झालेली नाही. खासदारांनी वैद्यकीय क्षेत्रात पण कोणतं काम केलेलं नाही, त्यामुळं डॉक्टर क्षेत्रातील पण असेल, भावी डॉक्टर होणार पण असतील, त्यांच्या वतीने विशाल पाटलांना पाठिंबा देत आहेत आणि पसंती देत आहेत. Dharmveer News, Vikrant Londhe, Subhashnagar, Miraj.
भरघोस मतांनी 2 वेळा बटन दाबून मतदारांना.